Hello, welcome to Gauri's vlog Nashik. चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ आणि गौरीज व्लॉग नाशिक ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि जो मँगो लस्सीचा व्हिडिओ मी आता शेअर केलेला होता, त्याला तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल खूप खूप तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे मी माझ्या काही बिझनेसच्या म्हणजे ॲड केल्या होत्या यूट्यूबवरती, तर बऱ्याच मला कमेंट आल्या होत्या की तुमच्या ॲडचे डिटेल्स तुम्ही सांगा किंवा मग त्याचे सगळे डिटेल्स तुम्ही आमच्याबरोबर शेअर करा म्हणून. तर आज मी त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा म्हणजे माझा बिझनेस काय आहे आणि मी हा बिझनेस जो चालू केलेला आहे घरातून, म्हणजे बऱ्याच दिवसांपासून, वर्षांपासून आमचा हा बिझनेस आहे, पण अजून बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. एवढ्यातच मी यूट्यूबवरती ॲड शेअर केली होती. तर मला काही जणांचे असे प्रश्न होते की तुमचं एज्युकेशन काय आहे, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे. बरोबर आहे, विचारणारच. तर माझं एज्युकेशन आहे MCom GDCA मी केलेलं आहे आणि नंतर मी हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा केला आहे. तर आता माझ्याकडे सर्टिफिकेट वगैरे हॉटेल मॅनेजमेंटचं सगळं आहे, फूड लायसन्स माझ्याकडे आहे. म्हणून आम्ही हा जो घरून बिझनेस चालू केलेला आहे फूड सप्लाय करायचा, तर डेली बेसिसवर आम्ही काही फूड सप्लाय करत नाही. जशा ऑर्डर येतील तशा आम्ही फूड सप्लाय करत असतो. आता तुम्ही म्हणाल कुठलं फूड तुम्ही सप्लाय करता, तर मी नाशिकमध्ये राहते, म्हणजे मग माझ्या घरातून किंवा मी जेणेकरून त्यांना नेऊन देऊ शकेल असं, म्हणजे अशी सोय ज्यांना जमेल की जे माझ्या घरी येऊन, आता हा जो फूड जे मी सप्लाय करते तर हे ड्राय फूड जे असतं आपलं, ड्राय काही पदार्थ असतात ते आपण कुरिअर करू शकतो, पण जे आपले काही रोजचे ओले पदार्थ असतात ते आपण कुरिअर करू शकत नाही. तर ते तुम्हाला डायरेक्ट माझ्या घरी येऊन घ्यायला यावं लागतं किंवा शक्य असेल तर मग मी तुमच्या इकडे आणून देऊ शकते. तर कुठले कुठले पदार्थ आमच्याकडे असतात, आमचा बिझनेस काय काय आहे, तर मागे पण मी सांगितलं होतं की वर्षभर माझ्याकडे सगळे वाळवणाचे पदार्थ, पहिला प्रश्न म्हणजे सगळे मिळतात. पहिला पॉईंट की वाळवणाचे सगळे पदार्थ जे आहेत, पापड, सगळे पापड म्हणजे अगदी सांडगे, नागलीचे पापड, पोह्याचे पापड, ज्वारीचे पापड, हे सगळं माझ्याकडे मिळतं. याचा जो डिटेल व्हिडिओ आहे रेट सगळं, तो सुद्धा मी यूट्यूबवरती पोस्ट केलेला आहे. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ नाही सापडला तर मी तुम्हाला एक मोघम अंदाज सांगते की जे पापड आहेत, नागलीचे पापड आहेत माझ्याकडे, पोह्याचा पापड आहे, ज्वारी, नंतर उडदाचा पापड आहे, सांडगे आहेत, कुरडई आहे, उपासाच्या चकल्या आहेत, वेफर्स आहेत, याचे सगळ्याचे रेट पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर मी आता अंदाजे तुम्हाला सांगते, जे पापड माझ्याकडे आहे ते 270 रुपये शेकडा आहे, जे ज्वारी, पोहे, बटाटा, साबुदाणा पापड पण काहीतरी 300 रुपयाच्या घरामध्ये पडतो शेकडा. तर असे पद्धतीचे रेट आहेत. तो व्हिडिओ सुद्धा मी पोस्ट केलेला आहे. जर तुम्हाला नसेल सापडला तर मी परत तो पोस्ट करीन. नंतर वर्षभर आमच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले मिळतात. मग त्याच्यामध्ये तिखट आहे सगळे, म्हणजे अगदी चाट मसाले जे आपण स्नॅक्ससाठी वापरतो ते नाही, रेग्युलर बेसिसवर आपल्याला जे रोज घरामध्ये मसाले लागतात ते मसाले सगळे माझ्याकडे मिळतात. काळा मसाला आहे, नंतर हळद आहे, सेलमची हळद असते, तिखट आहे, धणाजिरा पावडर आहे. हे जे रोजचं आपल्याला जे लागणारं आहे हे सगळं माझ्याकडे मिळतं आणि ते वर्षभर असतं. आम्ही 3-3 4-4 महिन्यांनी ते बनवत असतो. फक्त प्रॉब्लेम जो येतो तो पावसाळ्यात येतो. तर पावसाळ्याच्या आधी मी स्टॉक भरून ठेवते. डायरेक्ट वर्षभराचं आम्ही मसाले बनवून ठेवत नाही, कारण काय होतं पावसाळ्यामध्ये त्या मसाल्यांना काही वेळेस मॉइश्चर लागतं आणि मग ते खराब व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे वर्षातून 3 वेळेस असे मसाले बनवले की ते फ्रेश राहतात आणि तुम्हाला देण्यासाठी सुद्धा ते सुयोग्य ठरतात. नंतर आमच्याकडे प्रत्येक म्हणजे आता दिवाळीला जे सगळे पदार्थ मिळतात, चिवडा आहे, शेव आहे, चकली आहे, लाडू आहे प्रत्येक, तर ते सगळे पदार्थ आम्ही प्रोव्हाइड करतो. ते वर्षभर माझ्याकडे असतात, ते आपण कुरिअर करू शकतो. ते पदार्थ जे सगळे आहेत ते कोरडे आहेत, त्याच्यामुळे ते कुरिअर करायला मला सोपं पडतं. आणि नंतर माझ्याकडे सगळ्या सरबतांचे प्रीमिक्स मिळतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे, कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह आम्ही त्याच्यामध्ये वापरलेलं नाही आहे. ते 3 महिन्यापर्यंत तुम्ही वापरू शकता. ते पावडर फॉर्ममध्ये आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये नाही आहे, तर ते पावडर फॉर्ममध्ये असतं. कसं असतं ते पण तुम्हाला दाखवते. तर हे जे प्रीमिक्स आहे ते आम्ही बनवून ठेवतो. अशा पद्धतीने जे प्रीमिक्स असतं, आता हे माझ्याकडे जे आहे मँगो प्रीमिक्स मी तयार करून ठेवलेलं आहे. हे एअरटाईट डब्यामध्ये मी ठेवत असते. असं पावडर फॉर्ममध्ये मिळतं. याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, कुठल्याच प्रकारचे केमिकल मी वापरलेले नाही आहेत, तर ते सगळेजण घेऊ शकतात. आणि एका ग्लासमध्ये साधारण तुम्ही 2 ते 2.5 चमचे जर हे प्रीमिक्स टाकून घेतलं तर बाकी त्याच्यामध्ये काहीही टाकावं लागत नाही. रेडी टू ड्रिंक आहे त्याच्यामुळे आणि खूप एनर्जेटिक आहे, कारण त्याच्यामध्ये कुठलेच केमिकल नाही, काही कुठले प्रिझर्वेटिव्ह पण मी वापरलेले नाही आहे. हे 3 महिन्यापर्यंत तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे फ्लेवर्स सुद्धा अवेलेबल आहेत. आता माझ्याकडे कुठले कुठले फ्लेवर आहेत, मी कुठल्या कुठल्या पदार्थांचे भाव काय आहेत, ते कुठे मिळतात, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, ह्या पद्धतीने मी ॲड पोस्ट करत असते. तर आमच्याकडे काय काय मिळतं, तर संकेत टेलिकॉम अँड जनरल हे आमच्या शॉपचं नाव आहे. गौरीज किचन हा माझा ब्रँड आहे. आणि आमच्याकडे काळा मसाला 1000 रुपये किलो, कांदा लसूण मसाला 600 रुपये किलो, लाल तिखट 600 रुपये किलो, हळद 400 रुपये किलो, सातूचं पीठ 450 रुपये किलो. थालीपीठाची भाजणी उपासाची नाही, साधी 550 रुपये किलो. आणि आमच्याकडे काय काय मिळतं तर पावभाजी, इडली सांबार, मिसळ पाव, छोलेपुरी, पोहे, उपमा, पराठे ऑर्डरनुसार बनवून मिळतात. तर आता हे पावभाजी हे जे स्नॅक्स आहे याचे सुद्धा रेट मी खाली दिलेले आहे. माझ्याकडे चहाचा उत्कृष्ट असा मसाला सुद्धा अवेलेबल आहे आणि आमच्याकडे सगळे सरबत सुद्धा मिळतात, हे पण मी तुमच्याबरोबर शेअर केले. आता पावभाजी मी 100 रुपये, हे सगळं प्लेट वाईज हिशोब आहे, प्लेट वाईज मी याचा भाव म्हणजे इथे तुम्हाला दाखवलेला आहे. तर पावभाजी 100 रुपीज आहे, इडली चटणी 40, मिसळ पाव 100. आता इडली चटणीमध्ये एका प्लेटमध्ये 3 इडली आणि चटणी येते. मिसळ पावमध्ये मिसळ आणि 2 पाव येतात, पापड, दही, कांदा सगळं येतं. नंतर छोले मसाला म्हणजे छोले आपले मिळतात तुम्हाला बनवून ऑर्डरनुसार. ड्राय असतील तर ड्राय हवे असतील तुम्हाला तर ड्राय छोले, तुम्हाला जर रस्सा हवा असेल छोल्यांना तर छोले मसाला पण बनवून मिळतो. पराठे पण मी 25 रुपयाप्रमाणे देते. आलू पराठा फक्त 40 रुपयाला आहे. आता पराठे कोणकोणते आहेत तर कोथिंबीर, मेथी, पालक, बीट, कोबी पराठा, प्रत्येक पराठा 25 रुपये, फक्त आलू पराठा 40 रुपयाला आमच्याकडे मिळतो. तर हे माझे संपर्क क्रमांक आहेत. 10 ते 40 किंवा 50 लोकांपर्यंत आम्ही ऑर्डर घेतो. एवढी छोट्या साधारणतः जे प्रोग्राम्स असतात त्याच्या ऑर्डर मी घेते. 1 किंवा 2 दिवस आधी तुम्ही ऑर्डर दिली तर तुम्हाला हे मी प्रोव्हाइड करू शकते. ह्या नंबरवर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती माझ्याशी संपर्क करू शकता. सौ गौरी संकेत चंद्रात्रे माझं नाव आहे. पहिला जो नंबर आहे तो माझा आहे 9604836314 आणि दुसरा जो नंबर आहे 9850581857 हा माझ्या मिस्टरांचा आहे. तुम्ही याच्यावर कधीही 2 दिवस आधी तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला तुमची ऑर्डर वेळेवरती बनवून मी तयार करून देईन. आमच्याकडे इंडियन फूड, आपलं ट्रॅडिशनल फूडसुद्धा सगळं मिळतं. तर त्याच्यामध्ये बेसन लाडू आहेत 700 रुपये किलो. शुद्ध तुपातले बेसन लाडू तुम्हाला मिळतील. नाचणी लाडू म्हणजे नागलीचे लाडू 600 रुपये किलो. नारळी पाकाचे लाडू 700 रुपये किलो. रवा बेसन लाडू 600 रुपये किलो. शंकरपाळे 450 रुपये किलो. साधा आपल्या मुरमुऱ्यांचा चिवडा असतो तो 500 रुपये किलो. याच्यामध्ये मका, दाणे, डाळ्या सगळं छान ॲड केलेलं असतं. भडंग चिवडा 500 रुपये किलो. भाजक्या पोह्याचा चिवडा म्हणजे आपण जो दिवाळीमध्ये काटेरी पोहे आणतो तो चिवडा पण आमच्याकडे वर्षभर मिळतो. तुम्ही ऑर्डर दिली की मी ताजा तुम्हाला बनवून देईन. 600 रुपये किलो. पोह्याचा चिवडा 500 रुपये किलो. चकलीसुद्धा वर्षभर अवेलेबल असते, 500 रुपये किलो. शेव 450 रुपये किलो. हे सगळं तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर फ्रेश बनवून दिलं जातं. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते. ही सुद्धा ऑर्डर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. हे खाली जे तुम्हाला दिसतंय 10 ते 40 लोकांपर्यंत, तसं नाहीये. ही ऑर्डर तुम्हाला किलो वाईज दिली जाते. तुम्हाला जेवढे किलो पाहिजे तेवढी ऑर्डर आम्ही बनवून देऊ शकतो. त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या माझ्या खालच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त तुमची जी ऑर्डर आहे ती तुम्हाला 2 ते 3 दिवस आधी द्यायची आहे किंवा 1-2 दिवस आधी तुम्ही ऑर्डर द्या, म्हणजे तुम्हाला तुमची ऑर्डर पुढे मिळू शकते. ऑर्डर जर कुरिअर करायची असेल तर मिनिमम कुरिअरचा चार्ज तुम्हाला आकारला जाईल. तर बघूया अजून पुढे माझ्याकडे काय काय मिळतं ते. हे बघा, आमचं शॉप आहे संकेत टेलिकॉम अँड जनरल्स. तर तुम्ही जर नाशिकमध्ये राहत असाल, तुम्हाला कधी इमर्जन्सी आली किंवा झेरॉक्स हवी असेल किंवा लॅमिनेशन हवं असेल, प्रिंटआउट हवी असेल, मोबाईल रिचार्ज असेल, मोबाईल रिपेअरिंग असेल, तर हे सगळे जे आहे ते आमच्या दुकानामध्ये केलं जातं. Xerox, lamination, print out, stationery, mobile recharge, mobile repairing केलं जातं आमच्या दुकानामध्ये. तसंच जुन्या मोबाईलची खरेदी विक्री पण आमच्या दुकानामध्ये होते. आमचं अमूल आईस्क्रीमची एजन्सी आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे सगळ्या प्रकारचे अमूलचे प्रॉडक्ट मिळतात. त्याच्यामध्ये दूध, दही, ताक, बिसलरी, बिसलरी तर पाण्याचा प्रकार झाला, बिसलरी, चीज, पनीर, बटर हे सगळं आमच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही जर नाशिकमध्ये राहत असाल तर तुम्हाला कधी अडचण आली किंवा लांबून कधी काही मिळत नाहीये किंवा तुम्ही माझ्या एरियामध्ये राहत असाल तर हे सगळं आमच्या दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. आता मी तुम्हाला जे सरबत दाखवलं प्रीमिक्स पावडर फॉर्ममध्ये, तर आमच्याकडे सर्व प्रकारचं केमिकल विरहित सरबत मिळतात, पावडर फॉर्ममध्ये असतात. एनर्जी ड्रिंक म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर ते सरबत प्रीमिक्स कोणकोणते आहेत हे सगळे मी घरी बनवते आणि घरी बनवत असल्यामुळे तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही 2 ते 3 दिवस ऑर्डर आधी द्यावी लागते तुम्हाला, कारण हे सगळे जे सरबत आहेत हे ड्राय करायला एक दिवस पूर्ण लागतो, पॅकिंगला वगैरे एक दिवस लागतो, म्हणून 2 दिवस तुम्हाला आधी ऑर्डर देणं गरजेचं आहे. तर हे जे सरबत प्रीमिक्स आहेत ते कुठले कुठले फ्लेवर आहेत, तर माझ्याकडे कालाकट्टा आहे, मँगो आहे, ऑरेंज आहे, पेरू आहे, पायनॅपल, जलजिरा, ब्ल्यूबेरी, कच्चा आम, ब्ल्यू लगून, स्ट्रॉबेरी आणि लेमन, एवढे सगळे फ्लेवर माझ्याकडे मिळतील. आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं केमिकल आणि प्रिझर्वेटिव्ह नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही आजारी जर कोणी असेल त्याला सुद्धा एनर्जी ड्रिंक म्हणून देऊ शकता. तुम्ही जर कधी तुमची बॉडी डिहायड्रेट झाली असेल तरी सुद्धा तुम्ही एनर्जी ड्रिंक म्हणून हे घेऊ शकता. आणि माझ्याकडे जे प्रीमिक्स मिळतात ते एकदम चविष्ट आहेत, त्याच्यामध्ये बाकी काहीही आपल्याला ॲड करायचं नाहीये. साधारणतः एका ग्लासाला 2 ते 2.5 चमचे प्रीमिक्स घालून डायरेक्ट ते पिण्यासाठी रेडी होतं, रेडी टू ड्रिंक आहे. याच्यामध्ये साखर, मीठ वगैरे तुम्हाला काहीही घालायचं नाही, याच्यात सगळं ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला समजा आता इथे जलजिरा म्हणून फ्लेवर आहे, तर आपल्याला जर कधी त्रास झाला ॲसिडिटीचा म्हणा किंवा पोट खराब असेल तर आपण सोडा पितो. तर ह्या जलजिरा फ्लेवरमध्ये तुम्ही जर आपला रेग्युलर प्लेन जो सोडा मिळतो बाहेरच्या दुकानांमध्ये, बिस्लरीचा सोडा किंवा ड्युक्स किंवा किनलेचा जो सोडा असतो, तो जर याच्यामध्ये ॲड केला तर तुमचा जिरा सोडा तयार होतो आणि त्यांनी एकदम छान वाटतं, पाचक आहे. आणि हे जे सगळे प्रीमिक्स आहे तुम्ही नक्की घेऊन बघा. त्याच्यात कुठल्याच, मी सारखं का सांगते, कारण लोकांना काय वाटतं की पावडर फॉर्ममध्ये आहे, मग ते कसं काय टिकणार इतके दिवस. तर त्याची जी हे आहे एक्सपायरी डेट आहे किंवा त्याचं जे ड्युरेशन आहे वापरायचं ते तुम्ही 3 महिन्यापर्यंत वापरू शकता. हे जे पावडर फॉर्ममधलं सरबत प्रीमिक्स आहे हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, हे हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला बाहेरच ठेवायचं आहे नॉर्मल टेम्परेचरला. फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला मॉइश्चर पकडतं, कारण त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत. तुम्हाला जर ह्यापैकी कुठलीही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही माझ्या या खालच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. अशा प्रकारचा सगळा बिझनेस आमच्याकडे आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर तुमची बुक करू शकता. आताच मी तुम्हाला माझ्याकडे काय काय मिळतं, ऑर्डर कशी द्यायची, काय काय असतं ते सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. माझ्या प्रत्येक ॲडवरती त्या माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नक्की तुमची ऑर्डर बुक करा आणि छान छान पदार्थांचा आस्वाद घेऊन बघा. त्याच्यात कुठल्याच प्रकारचे केमिकल प्रिझर्वेटिव्ह कशातच नाही आहे. पापड मसाल्यांमध्ये सुद्धा कुठल्याच प्रकारची भेसळ नाही आहे. तर तुम्ही तुमची ऑर्डर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर बुक करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.